जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरीत्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनल ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरीत्र कथा अमृतसार अध्याय तेविसावा. श्री गुरूंचे गाणगापुरात आगमन, ब्रह्मराक्षसाचा उद्धार. ओम श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री गुरूंच्या कृपा आशीर्वादाने त्या ब्राह्मणाच्या घरातील वांझ म्हैस दुभती झाली आणि त्या दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कायमचे गेले. ही वार्ता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. दुसऱ्या दिवशी त्या गावातील काही लोक त्या ब्राह्मणाकडे आले व नेहमीप्रमाणे माती वाहून नेण्यासाठी त्याची वांझ म्हैस भाड्याने मागू लागले. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, माझी म्हैस दुभती आहे, ती दोन दोन घागरी दूध देते. ती म्हैस मी आता माती वाहण्यासाठी देणार नाही. ब्राह्मणाने असे सांगितले असता ते लोक आश्चर्याने अवाक झाले. ब्राह्मणाच्या बोलण्यावर त्यांचा विश्वास बसेना. ते म्हणाले, कालपर्यंत वांझ असलेली म्हैस आज अचानक दुभती कशी झाली? तेव्हा त्या ब्राह्मणाने त्या लोकांना गोठ्यात नेऊन त्यांच्या देखत त्या म्हशीचे दोन घागरी दूध काढून सर्वांना दाखविले. मग लोकांची खात्री पटली. ते आले तसे परत गेले. ही बातमी गावभर झाली. तसेच ही बातमी गावाच्या राजाला समजताच तो त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या ब्राह्मणाने घडलेली सारी हकीकत सांगताच त्या राजालाही श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या भेटीची ओढ लागली.
मग तो आपल्या परिवारासह समारंभपूर्वक संगमावर श्री गुरूंच्या दर्शनाला गेला. श्री गुरूंच्या स चरणांना मोठ्या भक्तिभावाने वंदन करून तो म्हणाला, स्वामी, आज आपल्या दर्शनाने मी खरोखर धन्य झालो. आपण साक्षात त्रयमूर्ती अवतार आहात. आमच्यासारख्या सामान्य बुद्धीच्या माणसांना आपले महात्म्य कसे कळणार? आपणच या जगाचे उद्धारकर्ते आहात. भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी आपण या पृथ्वीवर अवतार घेतला आहे. आपण मनुष्यवेषधारी साक्षात परमेश्वर आहात. मी अज्ञानी निर्जीव आहे. आपण माझा उद्धार करा. त्या राजाने अशी प्रार्थना केली असता श्री गुरु प्रसन्न झाले. ते त्याला म्हणाले, आम्ही अरण्यवासी संन्यासी. आमच्याकडे तुझे काय काम आहे? तू आपल्या परिवारासह येथे कशाला आला आहेस? तुला काय हवे आहे? त्यावर तो राजा हात जोडून म्हणाला, आपण भक्तजनांचा उद्धार करणारे प्रत्यक्ष नारायण आहात. भक्तांच्या उद्धारासाठीच आपण अवतार घेतला आहे. मग आपण असे वनवासात का राहता? आपण गावात येऊन राहिलात तर सर्व लोकांवर मोठे उपकार होतील. गाणगापूर हे महास्थान आहे. आपण ते पावन करावे. आपल्यासाठी तेथे मी मठ बांधून देतो. तेथे राहून आपण आम्हा सर्वांचा उद्धार करावा. राजाने अशी विनंती केली असता भक्तजनांच्या उद्धारासाठी आता प्रकट होण्याची वेळ आली आहे असा विचार करून श्री गुरूंनी गाणगापुरात येण्याचे मान्य केले. श्री गुरूंनी मान्यता देताच राजाला खूप आनंद झाला. त्याने श्री गुरूंच्या पालसाठी पालखी सजवली. मग त्या वाद्यांच्या गजरात व जयघोषात श्री गुरूंना त्याने गाणगापुरास नेले. गावाच्या वेशीवर लोकांनी त्यांचे मोठे स्वागत केले आणि त्यांना गावात नेले. त्या गावाच्या पश्चिमेला एक भला मोठा उंच पिंपळ वृक्ष होता. त्या वृक्षाजवळ एक घर होते, पण ते घर ओसाड होते. त्या पिंपळावर एक अत्यंत क्रूर ब्रह्मराक्षस होता. तो माणसांना ठार मारून खात असे. सर्व लोकांना त्याची फार भीती वाटत असे. त्यामुळे त्या घराजवळ कोणीही फिरकत नसे.
त्या दिवशी श्री गुरूंची पालखी त्या घराजवळ येताच तो ब्रह्मराक्षस पिंपळावरून खाली आला व श्री गुरूंच्या पाया पडून हात जोडून म्हणाला, स्वामी, माझा उद्धार करा. मी घोर अंधारात बुडालो आहे. आज आपले दर्शन होताच माझी पूर्वजन्मातील सर्व पापे जळून भस्म झाली आहेत. आपण प्राणीमात्रांवर दया करणारे आहात, म्हणून आपण माझा उद्धार करा. मी आपणास शरण आलो आहे. श्री गुरूंनी त्याची आर्तता ओळखली. त्यांनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला आणि त्याच क्षणी त्याला मनुष्यरूप प्राप्त झाले. त्याने श्री गुरूंच्या चरणांवर लोळण घेतली. श्री गुरु त्याला म्हणाले, तू ताबडतोब संगमावर जा व तेथे स्नान कर. तू मुक्त होशील. तुला पुनर्जन्म मिळणार नाही. श्री गुरूंनी असे सांगताच तो ब्रह्मराक्षस भीमा अमरजा संगमावर गेला. तेथे स्नान करताच तो मुक्त झाला. हा चमत्कार पाहून आश्चर्यचकित झालेले लोक म्हणाले, अहो, आपल्या गाणगापुरात आलेले स्वामी साक्षात त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश आहेत. आपले भाग्य थोर, म्हणूनच त्यांचे चरणदर्शन आपल्याला लाभले. राजाने गाणगापुरात श्री गुरूंसाठी सुंदर मठ बांधून दिला. श्री गुरु त्या मठात राहू लागले. राजा दररोज मोठ्या भक्तिभावाने यथासांग पूजा अर्चा करीत असे. श्री गुरु नित्यनेमाने रोज अनुष्ठानासाठी संगमावर जात असत व माध्यान्हकाळी ते मठात परत येत असत. कधी कधी तो राजा श्री गुरूंना पालखीत बसवून राजेशाही थाटात संगमावर नेत असे व परत आणीत असे. वास्तविक श्री गुरूंना असल्या थाटामाटाची, ऐश्वर्याची काहीच आवश्यकता नव्हती. पण तो राजा मोठा श्रद्धाळू भाविक होता. तो श्री गुरूंचा निस्सीम भक्त होता. परमेश्वर भक्ताधीन असतो, म्हणूनच श्री गुरु राजाला समाधान वाटावे, त्याच्या इच्छेला मान द्यावा म्हणून त्याचे ऐकत असत. श्री गुरु मठात आल्यापासून त्यांची कीर्ती सर्वत्र होऊ लागली. त्यावेळी कुमसी नावाच्या गावात त्रिविक्रम भारती नावाचा एक वैदिक तपस्वी ब्राह्मण राहत होता.
तो तीन वेद जाणणारा होता. तो श्री गुरु नृसिंह सरस्वतींचा परमभक्त होता व तो नित्य नृसिंहांची मानसपूजा करीत असे. श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या कीर्ती त्याच्या कानावर आली. तो स्वतःशीच म्हणाला, हा गाणगापुरात आलेला संन्यासी मोठा दांभिक वाटतो. तो स्वतःला संन्यासी म्हणवितो आणि राजाच्या पालखीतून मिरवितो. याला काय म्हणावे? खऱ्या संन्याशाला या डामडौलाची, पालखीची काय गरज? हा त्रिविक्रम भारती आपली निंदा करतो आहे हे श्री गुरूंनी अंतर्ज्ञानाने ओळखले. मग त्यांनी त्याला भेटण्याचे ठरविले. ही हकीकत सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, यानंतर एक अपूर्व कथा घडली. ती मी तुला सविस्तर सांगतो. ती तू एकाग्र चित्ताने ऐक. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील श्री गुरूंचे गाणगापुरात आगमन, ब्रह्मराक्षसाचा उद्धार या नावाचा अध्याय तेविसावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. जीवांचे जन्म व त्यांच्या हातून घडणारी कर्म यांचा पूर्व प्रारब्धानुसार होत असतो. सत्पुरुषांचे जन्म व कर्म ही भक्तजनांच्या प्रारब्धानुसार घडत असतात. ज्या ज्या जीवांची पुण्यकर्म फलोन्मुख झाली असतील आणि ज्यांचा ऋणानुबंध या अवतारी देहाशी असेल त्या त्या जीवांच्या करिता हे अवतारी पुरुष तिकडे तिकडे जात असतात व लांबच्या ऋणानुबंधी लोकांना ते आकर्षून घेत असतात. अनेक सिद्ध महात्मांचे जन्म कोठे झाले, त्यांचा प्रवास कोठे झाला, त्यांचा मुक्काम कोठे होता व शेवटी ते कोठे स्थिर झाले व त्यांनी किती व कोण कोणत्या जीवांचा उद्धार केला. उदाहरणार्थ केडगावचे नारायण महाराज, सिद्धारूढ स्वामी वगैरे यांचा विचार केला असता ही गोष्ट स्पष्ट होते.
श्री गुरूंनी वांझ म्हैस बाळगणाऱ्या त्या ब्राह्मण दाम्पत्याकडून सेवा घेऊन त्यांचा मग उद्धार केला. त्या म्हशीने त्या ब्राह्मणाचे मागल्या जन्मीचे ऋण देणे होते, म्हणून तिला त्याच्या घरी म्हैस होऊन राहावे लागले व तिच्या कष्टांवर त्या दाम्पत्याचा निर्वाह चालत असे. त्या म्हैस बाळगणाऱ्या जीवाचा काही पुण्यांशही होता. त्यामुळे श्री गुरूंच्या आज्ञेने तिला दूध येऊ लागले व ते दूध श्री गुरूंच्या मुखी लागले. ती वांझ म्हैस दूध देऊ लागली हे कळताच इतर लोकांपेक्षा ग्रामाधिपतीचे मनच अधिक आकृष्ट झाले. त्याने स्वामींना संगमावरून गावात येऊन राहण्याची विनंती केली. वाटेत तो ब्रह्मराक्षस उद्धार करून घेण्यासाठी त्यांच्यापुढे नमस्कार घालून शरण आला. त्याला काही घोर पापांमुळे प्राराक्षसाचा जन्म मिळाला होता. राक्षस, पिशाच वगैरे मानवेतर गतातही सत्वरजतमादी स्वभाव भेद असतात. त्या ब्रह्मराक्षसाच्या पावात सत्वगुणाचा अंश असल्यामुळे श्री गुरूंच्या स्वरूपाचे त्याला ज्ञान झाले आणि म्हणूनच मुक्तविषयी त्याने श्री गुरूंकडे प्रार्थना केली. वांझ म्हैस दुधवली त्याहीपेक्षा श्री गुरूंच्या अवतारित्वाची साक्ष त्यांनी राक्षसाला मुक्ती दिली या गोष्टीत जास्त आहे. पामर, नित्य संसारी व मुक्तियोग्य असे जीवांचे तीन प्रकार कल्पिले तर मुक्तियोग्य जी साधुसंत व अवतारी पुरुष यांच्यावर श्रद्धा बसते. सर्वांची बसत नाही याबद्दलचीही अनेक उदाहरणे आहेत. मुक्तियोग्य जीवही अज्ञानाने केव्हा केव्हा विकल्पी बनतात, परंतु कृपाळू परमात्मा तशा जीवांचे अज्ञान दूर करून त्यांना ज्ञानाचा प्रकाश देऊन त्यांचा उद्धार करतात. हे पुढील अध्यायावरून स्पष्ट होणार आहे. अशा प्रकारे हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.